नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण मनातील इच्छापूर्तींसाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत कसे करावे, कोणी करावे, नियम काय पाळावे, संकल्प कसा करावा. आता मार्गशीर्ष महिना येत आहे, तर मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मी देवीचे गुरुवारचे व्रत असते. तर त्या उपवासातच आपण स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करावे का, सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम बघा, स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत हे का करावे. तर बघा, तुमच्या मनात खूप दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाही, तुम्ही खूप धडपड करताय तरीसुद्धा तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत तुम्हाला करायचं आहे. ह्याने ही सेवा केली त्याचं ते काम झालं, त्याने ती सेवा केली त्याचं ते काम झालं, अशी मी कोणती सेवा करू की त्यामुळे माझे सर्व प्रश्न सुटतील, माझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, मी नक्की काय करू. तर बघा, थोडा संयम ठेवणे सुद्धा गरजेचे आहे. स्वामी महाराज असे आहेत की योग्य वेळ आली की आपल्याला भरभरून देत असतात, त्यासाठी संयम ठेवणे खूप खूप गरजेचे आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते पूजा मांडणी कशी करावी. तर बघा, तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर अभिषेक लावून घ्या. त्यानंतर तुम्हाला हिना अत्तर लावून घ्यायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जी कोणती फुले आहेत ती त्यांना समर्पित करायची आहेत. आणि तुमच्या देवघरात जर जागा नसेल तर तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा चालेल. फक्त अभिषेक घालून घ्या, धूप दीप ओवाळून घ्या, अष्टगंध लावून घ्या, वेगळी पूजा मांडण्याची अशी काहीही गरज नाही. त्यानंतर आता बघा, मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे आपण जे आता गुरुवार चालू करतोय आणि आता मार्गशीर्ष येतोय, तर मग आपण त्यात स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत धरावे का, तर नाही. तुम्हाला फक्त मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचेच गुरुवार करायचे आहेत, त्यात तुम्ही हे गुरुवार ॲड करू शकत नाही. कारण बघा, आपण महालक्ष्मी देवीची भक्ती करतो म्हणजे तिचे गुरुवार करतो आणि त्यात स्वामींचे पण, मग दोन्ही ॲड होणार नाही, एकच कोणतं तरी तुम्ही करू शकता. आता बघा, अकरा गु गुरुवारचे व्रत करताना संकल्पयुक्त सेवा करा. तर सेवा कशी करावी म्हणजे संकल्प कसा करावा. बघा, तुमच्या उजव्या हातात पाणी घ्या, त्याच्यात थोडे अखंड तांदूळ टाका म्हणजेच अक्षदा टाका, हळदी कुंकू घ्या आणि फूल घ्या. तुम्ही तुमचं नाव पूर्ण सांगा, तुमचं गोत्र सांगा आणि तुम्ही कशासाठी हे गुरुवार करताय ते सुद्धा महाराजांना सांगा. आणि महाराजांना सांगा की स्वामी, माझे हे अकरा गुरुवारचे व्रत कोणतेही विघ्न न येता लवकरात लवकर माझ्याकडून ते पूर्ण करून घ्या, अशी महाराजांना तुम्हाला विनंती करायची आहे. त्यानंतर ते पाणी एखाद्या ताटात सोडायचं आणि ते ताटातलं पाणी तुम्हाला एखाद्या फुलझाडाला किंवा फळझाडाला घालायचं आहे. ते पाणी तुम्हाला तुळशी मातेला घालायचं नाही.
झालं. आता बघा सेवा नक्की काय करावी, तर स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकातील तुम्हाला एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे. एका बैठकीत एक ते एकवीस अध्यायाचं पठण करा. बघा, बसल्यानंतर तुम्ही उठू नका. जर तुमची तब्येत बरोबर नाही, तुम्हाला बरं वाटत नाही, तुमच्या घरात एखादं लहान मूल असेल किंवा एखादं वयस्कर व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल आणि काही कारणाने तुम्हाला उठावं लागत असेल तर ठीक आहे, उठलं तरी चालेल. पण बिनकामाचंच फोन वाजतोय, कोण आले कोण गेले बघायसाठी तुम्ही उठू नका. एका बैठकीत एकाच बैठकीत तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचं आहे आणि वेळसुद्धा तीच ठेवा. म्हणजे काय, तर एका गुरुवारी तुम्ही सकाळचं वाचन करताय, दुसऱ्या गुरुवारी दुपारचं करताय, तिसऱ्या गुरुवारी संध्याकाळचं करताय, असं करू नका. योग्य वेळेलाच तुम्ही उप वाचन करा. कारण बघा, आपल्या सेवेची वेळ झाली की आपला भगवंत आपली वाट बघत असतो आणि त्याच वेळेत तुम्ही पठण करा. आता बघा, काही कारणाने तुम्हाला काहीतरी कामे, कोणतरी घरी आले आणि तुम्हाला जमलं नाही एखाद दुसऱ्या गुरुवारी, तर ठीक आहे, वेळ बदलली तरीसुद्धा चालेल. आणि खरंच तुम्ही खूप कामात आहात, तुम्हाला वेळ कसलाच मिळत नाही, तर तुमच्या सोयीनुसार वाचन केलं तरीसुद्धा चालेल. शक्यतो एका बैठकीत एका वेळेतच वाचन करा. तुम्हाला सेवेचं पूर्ण फळ हवं असेल तर तुम्हाला असेच करावे लागेल. त्यानंतर नॉनव्हेज करावं का? नाही. तुम्हाला पूर्ण अकरा गुरुवार होईपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. तर घरात बनवावं का? बघा, घरातली लोकं खातात, त्यांची खाण्याची तीव्र इच्छा होते आणि मग एखाद्याचं मन मारून जर तुम्ही उपवास करताय तर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. परंतु तुम्हाला त्या गुरुवारी तुमच्या घरात करायचं नाही. म्हणजे गुरुवारी तुम्ही व्रतवैकल्य करताय, सेवा करताय, मनातील इच्छा स्वामींकडे मागताय आणि गुरुवारी जर घरातल्यांना करून दिलं तर तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. म्हणजेच काय, आपण सेवा करतो आणि नॉनव्हेज घरात करतो हे कोणत्याच देवाला आवडत नाही, शक्यतो खाऊच नाही. परंतु घरातील व्यक्ती मागत असेल तर त्याचंसुद्धा मन मारून जमणार नाही, तुम्हाला करून द्यावा लागेल. परंतु गुरुवार सोडून तुम्हाला तर खायचंच नाही, पण घरातल्या व्यक्तीला करून द्यायचं असेल तर देऊ शकता. का देऊ शकता? जर ती व्यक्ती तापट स्वभावाची असेल तर ती आपल्याला सेवा करू देणार नाही, पण ती तिचं खाणं सोडणार नाही. त्यामुळे तुम्हाला घरातल्या व्यक्तीला करून द्यावं लागेल. आता बघा, संकल्प केला, नॉनव्हेज खावं की न खावं हे सांगितलं, त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यात करावं की नाही करावं हेही सांगितलं. आता नियम काय नक्की याचे, तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करून पूजा मांडणी करून वेळ असेल तुमच्याकडे, जागा असेल तर पूजा मांडणी करा, नाहीतर काय तुम्ही आहे ह्या जागेवर तुमच्या देवघरातच तुम्ही पूजा मांडणी करू शकता. म्हणजे तिथंच नुसतं पठण केलं तरीसुद्धा चालेल. शेवटी काय, तुमच्या मनातील भाव हे महत्त्वाचे असतात. तुम्ही किती देखावा करताय, किती सजावट करताय हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती मन लावून करताय हे महत्त्वाचं आहे.
एक ते एकवीस अध्यायाचं पठण झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचं आहे. तर किती वेळा म्हणू शकता? अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ करा. बघा, ही सेवा पूर्ण करा. म्हणजे अकरा वेळा श्री स्वामी समर्थ अकरा माळी करायचे, अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आणि एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आणि संकल्पयुक्त सेवा करताय, सगळं नियम पाळून तुम्ही करताय तर बघा अकरा गुरुवार पूर्ण होण्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल. हा महाराजांवरचा माझा विश्वास आहे. कारण आपण इतक्या तळमळीने करतो, इतकं मन लावून करतो ना, तर महाराज आपली इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच. तुम्हाला जर आवडत असेल तर पूजा मांडणी करा, त्याच्या भोवती तुम्ही रांगोळी काढा, आणखी काय काय कशा प्रकारे सजवायचे तसं सजवा. फक्त मनातली भाव स्वच्छ ठेवा आणि हो, हे होणार म्हणजे होणारच. आणि तुम्ही मागणं जे मागताय ना ते व्यवस्थित मागा. म्हणजे काय, तुमची एखादी अडचण आहे, संसारिक अडचणी आहे, तुमच्या मुलाच्या जॉबविषयी, लग्नाविषयी अशा अडचण तुम्ही मागू शकता. एखाद्याचं वाईट करताय म्हणून मागू नका, ते तर पूर्ण होणारच नाही, पण तुमचं काहीतरी होईल म्हणजे तुमचंच वाईट होऊ शकतं. एखाद्याला जर आपण खड्डा खणला ना तर तो स्वतःसाठीच असतो. असा विचार करा की आपण काहीतरी चांगलं मागतोय, चांगलं होण्यासाठी आपण महाराजांना काहीतरी मागतोय, ह्याचं असं होऊ द्या, त्याचं तसं होऊ द्या, असं करून कुठली सेवा पूर्ण होत नाही, आपल्याला त्याचे दोष लागतात. त्यामुळे मागणं तुमचं चांगलं असावं, मनातले भाव स्वच्छ असावेत. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही अकरा गुरुवारचे व्रत करू शकता. आता नैवेद्य काय दाखवायचं आहे? नैवेद्य तुम्हाला तुम्ही जी भाजी चपाती बनवताय ना ती जरी दावली तरीसुद्धा चालेल, फक्त त्यात कांदा लसूण नसावा. आणि जर कांदा लसूण असेल तर तुम्ही एखादं फळ, दूध भात, दूध साखर, दूध पोळी तुम्ही हे सुद्धा ठेवू शकता. आता उद्यापन कसं करावं? आणि बघा प्रत्येक गुरुवारी तुमची सकाळची किंवा संध्याकाळ संध्याकाळची वाचन झाल्यानंतर महाराजांची आरती घरात झालीच पाहिजे. आता उद्यापनाच्या दिवशी तुम्ही पाच मुले घालू शकता, एखादं जोडपं घालू शकता किंवा एखादी सुवासिनी स्त्रीसुद्धा घालू शकता. तुमच्या ऐपतीनुसार तुम्हाला जमेल तशी तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे जेवण महिलांना किंवा पाच मुलं पाच महिला तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे तुम्ही ही महाराजांची सेवा करू शकता आणि मनातील इच्छापूर्तीसाठी ह्या अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.